कांद्याची पात, चटणी, भाजी, चपाती, साधं सिंपल आहे, पण काही पण असू द्या शेतामध्ये भारीच लागतं. चला तर आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करायला. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये. तर कशा आज सगळेजण मजेत ना? मजेतच असायला हवेत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओला बऱ्याच जणांनी खूप छान असा प्रतिसाद दिला. मला वाटलं नव्हतं, बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही आणि इतक्या दिवसानंतर व्हिडिओ छान पाहिला सगळ्यांनी. चला तर आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. आता आम्हाला दुपारचं जेवण करायचं. सकाळपासून व्हिडिओला सुरुवात करीन करीन म्हटलं, पण काही झालंच नाही. हे करायचं ते करायचं राहूनच गेलं, करावं की नाही करावं, करावं की नाही करावं. म्हणलं चला आता ना दुपारचं जेवण करायचं. चला म्हणलं आता व्हिडिओला पण सुरुवात करूया. आणि दुपारचे 2 वाजलेले आहे आणि भरपूर ऊन झाला. आता उन्हाळा लागला त्यामुळे असं ऊन आहे सगळीकडं, अजिबात हिरवं नाही काही नाही, तर सगळीकडं ऊनच आहे आणि 2 वाजता तर जास्तच ऊन लागतं. चला तर तुम्ही पण या दुपारचं जेवण करायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलाच नक्कीच लाईक आणि शेअर करा. चला दुपारच्या जेवणात काय काय आणलेलं आहे पाहू आपण. तर मस्त दुपारचं जेवण आहे. आणि आज ना दुपारचं जेवण आणायचं नव्हतं, कारण आम्हाला यायला भरपूर उशीर झाला. पण आत्या म्हणल्या की दुपारी थोडंसं बसतं उन्हाच्या पाऱ्यात, थोडंसं जेवण करतं, त्यामुळे ना डब्बा आणलेला आहे. काय काय आणलं चला तर दाखवते मी तुम्हाला. चटणी आहे दुपारच्या जेवणात आणि भाजी आहे. भाजी थोडीच आणली, आज आणायचीच नव्हता डब्बा, त्यामुळे ना भाजी थोडीच आणली. आणि ना रात्री ना पाव आणले होते, मस्का पाव, तर ते कोणीच नाही खाल्ले. म्हणलं शेतामध्ये खाऊ, तर आणले हे पण. हे पहा, त्याची क्रीम उन्हाने सारी हे झाली, पातळ झाली, दिसत असेल तुम्हाला. आणि मस्त चपाती आहे, मस्त कांद्याची पात पण आणली. आणि कांदे ना छान वाढले, पाहू शकता किती मस्त झाले. छोटे छोटे कांदे यायला लागलेले त्याला. हे पहा, तर अशी कांद्याची पात किंवा काही असेल ना भाकरीसोबत खायला छान लागतं. दुपारचं जेवण असो की सकाळचं असो. आत्या मी जेवण करतो. आणि ना आता इथून पुढं ना मस्त कैऱ्या येतील. कैऱ्या आल्या ना तर मग दुपारच्या जेवणामध्ये कैरीशिवाय जेवण काही जात नाही. मस्त तुम्हाला दाखवेन नंतर. आंब्याला इतके छान फुलोरा आला आहे ना, छान फुलोरा आला आंब्याला. तर आम्ही जर गेलो त्या शेतामध्ये तर नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर या मग तुम्ही पण दुपारचं जेवण करायला. कोणाकोणाला आवडतं असं शेतात जेवण करायला मला कमेंटमध्ये सांगा. मस्त कांद्याची पात, चटणी, भाजी, चपाती, साधं सिंपल आहे, पण काही पण असू द्या शेतामध्ये भारीच लागतं. चला तर आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करायला.
उन्हाळा चालू झाला की असं वावरामध्ये काहीच राहत नाही. हे पहा, सगळं अजिबात हिरवं नाही आणि इतकं ऊन पडलंय. आणि जिथं हिरवं आहे ना तिथं करमतं, पण जिथं हिरवं नाही का तिथं अजिबात करमत नाही. हे पहा, आम्ही इथे कडूळ आणि मक्का पेरली होती, तर मक्का सगळी नेली बरं का ढोरायला, पण हा कडूळ आहे याला पण पाणी कमी पडलंय, म्हणजे लाईटच नाही बरेच दिवस झाले, तर हे सगळं सुकून गेला. आणि हे पहा, ही ज्वारी ना सीडची ज्वारी आहे, त्याला अजिबात कणसं वगैरे येत नाही, नुसता कडूळ आहे, तर याला अजिबात कणसाचं काहीच नाही. पाहू शकता कणीस कसं असतं आणि हे कसं आहे, आणि सगळं असंच आहे. आता हायब्रेड आहे की
ज्वारी शिडची आहे, पण त्याला चाऱ्यासाठी पेरली पटकन.
सीड हायब्रेड नाही, मला वाटलं हायब्रेडच आहे ते, हायब्रेड हायब्रेड म्हणत होते, पण ते हायब्रेड नाही, आता म्हणते सीडची ज्वारी आहे. तर लवकर यासाठी बैला ढोराला जनावराला चारा लागतो ना, त्यासाठी ही पेरली होती. तर पाणी नाही, लाईटच नाही बघा. आणि लाईट असली म्हणा रात्रीची लाईट येते, रातच्याला जर भिजलं तर जिथं पाणी फुटलं तिथंच भिजतं आणि जिथं नाही फुटलं तिथं म्हणजे पाणी येतच नाही कडेपर्यंत, तर त्यामुळे अशी सुकून गेली. तर हे एक दिवस काढून घेऊ आम्ही, कारण आता याला हे निसलं आहे, निसलं का ढोराला खायला चांगलं असतं, जर नाही निसलं ना तर किराळ लागतात म्हणतात ढोराला. चला.